नमस्कार, मी Rahul Kulkarni. CSTM वरती तुमचं स्वागत आहे. पहिल्या दिवसापासून असं दिसतंय की पार्थ पवारवरती कोणत्याही पद्धतीनं कायदेशीर बखेडा येऊ नये ह्यासाठी अगदी नियोजनबद्ध पद्धतीनं प्रयत्न सुरू आहेत. आता कालच बघा ना, मी श्री चंद्रशेखर बावनकुळे यांची आमची मुलाखत ठरली होती. जवळपास 5-6 तास प्रतीक्षा केली. अर्थात सभागृहात त्यांना काम होतं हेही मान्य करतो, पण ते वेगवेगळ्या माध्यमांना जे खुलासे देत आहेत त्यातनं असं लक्षात येत आहे की पार्थ पवार यांनी 42 कोटी रुपये भरले नाही तर त्यांच्या विरोधामध्ये न्यायालयामध्ये जाण्याचा जो मार्ग आहे तो सरकारनं खोडून काढला. आणि हे ज्याला आपण इतकं ठसठशीत डोळ्याला दिसणारं दिसतंय की त्यामुळं आता ज्यांना कुणाला श्री देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टी आणि बाकीच्या व्यवस्थेकडनं अपेक्षा होत्या त्यांना त्या अपेक्षाची पूर्तता व्हायची असेल तर बऱ्याच काही गोष्टी कराव्या लागणार आहेत. अन्यथा उच्च न्यायालयाकडे न जाता किंवा न्यायालयाकडे न जाता महसूल मंत्र्यांनी त्या अपिलावरती निर्णय घ्यावा. हा जो कायदा काल संमत करण्यात आला तो कायदा कुणाच्या ध्यानीमनी नव्हता. असं काही नव्हतं की ज्या कारणामुळं असा एक तातडीचा कायदा आपल्याला करावा लागेल. ठीक आहे, वर्ग 2, वर्ग 1 आणि आता इनामी जमिनी ह्या संदर्भामध्ये जे काही निर्णय झालेले आहेत ते निर्णय पाहता त्या निर्णयाच्या अनुषंगाने जोपर्यंत असे कुठले कायदेशीर बखेडे जे सरकारला मिटवणं शक्य नाहीये तोपर्यंत ही बाब की न्यायालयामध्ये जाण्याची काढण्याचं काहीच कारण नव्हतं. याचा काय अर्थ आहे? ह्याचे दोनच अर्थ आहेत. मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही माकडीणीची पिल्ले आहात आणि अर्थात तुम्ही सगळ्यांनीच जर मान अडकून ठेवायची ठरवलं असेल, काय होतं, एवढा मोठा माणूस आपल्या मागे आहे असं कुणीही म्हणजे ज्याच्या भ्रष्टाचाराला तुम्ही पाठराखण करताय, तर तुम्ही एक लक्षात घ्या की तुम्हाला तुमचं कुटुंबीय आहे. आज राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी खाजगी चर्चेमध्ये जे सांगितलं तेच अंतिम सत्य आहे की तुम्ही माकडीनीची पिल्ले आहात. माकडीन काय करते, जेव्हा ती डुबायला लागते त्यावेळेला ती पिल्लं आपल्या पायाखाली घेते आणि त्यांना बुडू देते, स्वतःचा जीव वाचवते. काल अजित पवारांनी ऑफ रेकॉर्ड चर्चेमध्ये सांगितलं की पार्थ पवारांच्या जमिनीच्या व्यवहारासंदर्भामध्ये अधिकाऱ्यांनी लक्ष देणं अपेक्षित होतं. आणि माझं सगळं वार्तांकन काढून बघा, मी असं म्हटलंय की महाराष्ट्रात असा कोण अधिकारी असेल स्पेशली पुण्यामध्ये की जो पुण्यात पोस्टिंग येण्यासाठी इतके सगळे प्रयत्न करून पुण्यात आलाय, त्याची मुलं तिथं शिकतायत, त्याला पुण्यातच राहायचंय, पुण्यात क्रीम पोस्टिंग आहे. कुणाची बिशाद आहे की अजित पवारांच्या चिरंजीवाच्या जमिनीच्या प्रकरणामध्ये तो नाही म्हणेल? आणि हे माहिती असून सुद्धा श्री अजित पवार असं म्हणतायत की ते जे दस्त नोंदणी करणारे अधिकारी होते त्यांनी नकार द्यायला हवा होता. अहो, त्याची दुसऱ्या दिवशी बदली झाली असती.
म्हणजे आता हे असं म्हणणं, हे पुन्हा मी सांगतो की शेवटी ह्या प्रकरणामध्ये काय झालं, तो जो तारू नावाचा रजिस्ट्रार आहे तो जेलमध्ये गेला, ती शीतल तेजवानी जेलमध्ये आहे. I guess की पृथ्वीराज पाटील त्याला पण अटकच होणार आहे आणि सूर्यकांत येवले कुठल्याही क्षणाला त्याला अटक करून त्यालाही जेलमध्ये टाकते. वाचलं कोण? पार्थ पवार. त्यामुळे पार्थ पवार वाचणार असल्यामुळं अधिकाऱ्यांनी याचा विचार करायचा की तुमचा जो हव्यास आहे त्या हव्यासाला बांध घाला. तुम्ही जे करत आहात ते पुन्हा पुन्हा सिद्ध होत आहे की तुम्ही माकडीनीची पिल्लं आहात. आणि हा आजवरचा राजकारणातला इतिहास आहे की जेव्हा जेव्हा असे प्रसंग आले तेव्हा तेव्हा अधिकाऱ्यांचे बळी दिले गेलेत. आणि त्यामुळं जर तुम्हाला एका विशिष्ट मर्यादेच्या, कारण असं झालंय की आता जगराहट म्हणून अनेक गोष्टीसाठी लोक असं म्हणतात की ठीक आहे, भ्रष्टाचार कुठं होत नाही, किती म्हणजे यंत्रणा अशी सडले वगैरे वगैरे, ठीक आहे. पण असं आहे की एक तर तुम्हाला शांत झोप, आता त्या सूर्यकांत येवलेबद्दल विजय कुंभारांनी एवढी महत्वाची बातमी दिली की ह्या पट्ट्याने एका दिवशी 85 लाख रुपये रोखीनं भरले हो. हे जर तुला करायचं असेल बाबा तर मग तुला कुणीच नाही वाचवू शकत. आणि आता असं दिसतंय की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये शेवटी जे बालंट येणार आहे ते सूर्यकांत येवलेवरच येणार आहे. तो तारू तर जेलमध्ये जाऊन बसलाच आहे आणि ही शीतल तेजवानी काय एवढ्यात बाहेर येत नाही, कारण ती बाहेर येणं हे अनेकांच्या हिताचं आहे. कारण ती इतकी भानगडबाज आहे की तिने त्या रणबीर कपूरला, जो अभिनेता आहे, त्याला पण फसवलं. म्हणजे त्याला फसवलं म्हणणार नाही, तो लिगल सूट आहे, पण तो काही मुंबईतला जो फ्लॅट आहे की पुण्यातला फ्लॅट आहे, त्या फ्लॅटच्या व्यवहारामध्ये शीतल तेजवानीनी त्याला एक लिगल नोटीस दिली आणि आता 26 जानेवारीमध्ये 27 तारखेला त्या प्रकरणाची पुढची सुनावणी. पण ह्या सगळ्या प्रकरणात कोण वाचतंय तर अर्थात पार्थ पवार, पार्थ अजित पवार. आणि म्हणूनच हे अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यायला हवं की अजित पवार म्हणाले ते बरोबर आहे. तुम्हाला हे ठरवायचं आहे की तुमची मान किती अडकू द्यायची आहे आणि तुम्ही जर असंच वागणार असाल तर तुम्हाला पण छोटी छोटी मुलं आहेत. अर्थात मी असंही बघतो की अनेक अधिकारी मला दिसतात की जे लाच घेताना पकडले गेले, त्यांना शरम नाहीये, त्यांना लाजा नाहीयेत, त्यामुळे ते पुन्हा नव्याने लाच घ्यायला मोकळे असतात. काय होतं, 2 दिवस चर्चा होते, पाहुणे रावळे नावं ठेवतात, पण नंतर आपली मोठी संपत्ती बघितली, आपली मोठी गाडी बघितली, आपल्याकडचा संपत्तीचा बडेजाव बघितला की हेच पाहुणे आपल्याला जवळ यायला लागतात. त्यामुळे ही बाब विसरून चालणार नाही की आत्ता अलीकडच्या काळामध्ये ह्या अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये हे जे झालेलं आहे की लाज शरम सोडायची, 1-2 दिवस जेलमध्ये राहिल्याने काय फरक पडतो, मला तर दिसलंच नाही की कुठल्याही अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये चार्जशीट दाखल करण्यासाठी परवानगी मिळालेली आहे. मिळतच नाही, कारण सब गोडे 12% आहे, ती इतकी मोठी चैन आहे. त्यामुळे माध्यमाचं काम माध्यमांनी करत राहावं, महाराष्ट्राला सांगत राहावं, अधिकाऱ्यांना सांगावं की तुम्ही माकडीनीची पिल्ले आहात. ती कथा माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगतो, पूर आला होता, आणि माकडीन सुरुवातीला तिने प्रयत्न केला आपल्या पिल्लाला वाचवायचा. पाणी वाढायला लागलं, ते घोट्यापर्यंत आलं, मग ते नडगीपर्यंत आलं, मग ते गुडघ्यापर्यंत आलं, मग पोटरीपर्यंत, मग मांडीत, कमरेत, पोटात आणि शेवटी तिच्या लक्षात आलं की आता आपण बुडणारच आहोत. तर तिनं काय केलं, तिनं तिची जी पिलं होती ती पायाखाली घेतली, त्या पिलावरती ती उभा राहिली. ही कथा तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, तरी मला तुम्हाला सांगावीशी वाटते, कारण कालचं जे काही झालंय त्याच्यानंतर तर अधिकाऱ्यांना सुबुद्धी येवो, हा महाराष्ट्र तुमच्यामुळे देशोधडीला लागलाय, ते तुम्ही थांबवा, असंच यातनं आपण म्हणू शकतो फार फार तर. आता राहिला दुसरा मुद्दा की पार्थ पवारांच्या संदर्भामध्ये न्यायालयीन व्यवस्था का हटवली? सिंपल. आधी 21 कोटी रुपये जे काही तुम्ही आम्ही तिथे एक IT park करणार आहोत वगैरे म्हणून घेतली होती जागा, आणि आता तो मुद्दाच तुम्ही रद्द केला. त्याच्यानंतर दुसरे 21 कोटी म्हणजे 42 कोटी रुपये तुम्हाला भरायचे. ते काय पार्थ अजित पवारांसाठी अगदी किरकोळ रक्कम आहे, पण त्या पैशाचा स्रोत सांगावा लागेल. परत ते एकदा पैसे तिथे भरले की तो व्यवहार सगळा लिगली होतो. आजही म्हणजे माझा तर पहिल्या दिवसापासून अंदाज आहे की ते 300 कोटी रुपये वगैरे कुठे ट्रान्झॅक्शन झालेलं नाही. This is my guess. का ट्रान्झॅक्शन झालेलं नाहीये? कारण ती बाई इतकी भानगडबाज आहे की तिला कुठल्या तरी व्यवहारातनं तुला आम्ही मोकळं करतो, आम्हाला ही तुझी जमीन दे असं सांगितलं गेलं असावं आणि त्या बदल्यात तिनं ही जमीन दिलेली आहे, ही शक्यता पण आहे. किंवा श्री अजित पवार म्हणतात त्याप्रमाणे त्या बाईनं स्वतःहून विलिंगली, तिला खूप असं वाटलं की पुण्यासारख्या कोंढव्या भागामध्ये आयटीचे मोठे पार्क्स व्हायला हवेत, म्हणून तिनं विलिंगली असं म्हटलं की पार्थ अजित पवारच ते करू शकतात, म्हणून त्यांना तिनं त्यांना देऊन टाकली स्वेच्छेनं, एकही रुपयाचा छदाम न घेता. त्यामुळे दोन मुद्दे आहेत. 42 कोटी रुपयाचं ट्रान्झॅक्शन दाखवावं लागेल, त्याचा स्रोत सांगावा लागेल, ते जे 300 कोटी रुपये दिले ते सांगावे लागतील. त्याच्याऐवजी नवीनच भानगड करूया की कायदाच बदलून टाकूया, हे असं आहे. विरोधी पक्ष पूर्णपणे निस्तेज आहे. No one is there. ना श्री रोहित पवार आहेत, ना सुप्रिया सुळे आहेत, त्यांच्या तर कुटुंबातला हा सगळा मामला आहे, त्यामुळे कुणीच काय बोलणार नाही. तिकडे जयंत पाटील आहेत, ना जितेंद्र आव्हाड आहेत, कुणीही बोलणार नाही. हा एखाद्या सामान्य माणसाला अटक करायची असेल, त्याच्या संदर्भात काही बोलायचं असेल, त्यांच्या बाहेरचा एखादा, माझ्या मते रोहित पवार यांच्या एका कृतीमुळे, अर्थात ते माणिकराव कोकाटे यांची चूकच होती की माणिकराव कोकाटे हे सभागृहामध्ये जुगार खेळत होते असा जो आरोप झाला त्यांच्यावरती, पण Manikrao Kokate one of the best agriculture minister, म्हणजे काय त्यांचे काय माणिकराव कोकाटेंना मी कधी वैयक्तिक असं ते 2-3 वेळा सोडलं तर भेटलो नाही, पण मला जे काही फीडबॅक मिळाले, Manikrao Kokate was doing good job. त्यांचं पद गेलं कारण ते पवार कुटुंबाच्या बाहेरचे, त्यामुळे विरोधी पक्षाकडनं अपेक्षित नाही. विरोधी पक्षातल्या मंडळींना श्री अजित पवार यांना दुखवायचं नाहीये. मला जो व्यापक पट दिसतोय तो आहे एकनाथ शिंदे यांच्यासाठी. अजित पवार यांच्यासाठी सगळे नियम अमेंड करून त्यांच्या चिरंजीवासाठी जे काही वेगवेगळ्या माध्यमांनी आज वार्तांकन केले त्याप्रमाणे तो कायदाच बदलून नवा कायदा करण्याचा घाट घातलाय. असं श्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी होईल का? I doubt. थांबूया आपण इथे. ह्या सगळ्या प्रकरणात जे बारकाईनं आमचं लक्ष आहे, त्यामुळेच महाराष्ट्रातनं लाखो लोक हे व्हिडिओ बघतायत. मी पुन्हा सांगतो की हे व्हिडिओ तुम्ही बघाच, पण घराघरामध्ये जाऊया. थांबूया.